तर राज ठाकरेंची ही दादागिरी चुकीची असल्याची प्रतिक्रिया येते. बँकांमध्ये मराठीचा आग्रह हा अयोग्य आहे. आठवलेंनी राज ठाकरेंवर मराठीच्या आग्रहासंदर्भात ही टीका केलेली आहे. गेल्या काही दिवसांपासून मनसे कार्यकर्ते हे विविध बँकांच्या शाखांमध्ये गेले होते आणि त्यांनी तिथे चेक डिपॉझिट स्लिप्स किंवा इतर स्लिप्स ज्या आहेत त्या मराठीत हव्या आहेत, तसंच बँकेचे व्यवहार हे मराठीतनं व्हावे असा आग्रह धरला होता. तशी काही ताकीद सुद्धा, काही इशारे सुद्धा त्यांनी काही बँकांच्या प्रशासनाला दिले होते. मात्र यावरूनच आता आठवलेंनी टीका केलेली आहे. बँकेचे व्यवहार हे मराठीतनं करणं हे हा आग्रह धरणं हे अयोग्य असल्याचं आठवले यांनी म्हटलंय.
नाही, मला वाटतं की मान्यता रद्द करू नये, परंतु राज ठाकरेंच्या भूमिकेशी आम्ही सहमत नाही. मुंबई ही राजधानी आहे, आर्थिक राजधानी आहे आणि मुंबईने अनेक लोकांना आधार दिलेला आहे. मुंबईने अनेक भाषिकांना त्या ठिकाणी संधी दिलेली आहे आणि मराठी भाषिकांची तर मुंबई आहेच आहे. मराठी त्या ठिकाणी बोललं पाहिजे हे पण ठीक आहे. आणि साऊथ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ इंडियाची मुलं असतील, नॉर्थ ईस्टची मुलं असतील, मुली असतील, ते अत्यंत चांगली मराठी बोलतात. पण आता बँकेमध्ये जाऊन तुम्ही म्हणाल की ते मराठीमध्ये हे सगळं करा, तरी भूमिका अत्यंत अयोग्य आहे. सांगायचं एवढाच आहे की अनावश्यक इश्यूंवर आंदोलन करून वेळ खर्च करण्यात अर्थ नाही. Raj Thackeray आमचे मित्र आहेत. राज ठाकरेंनी लोकसभेत आम्हाला पाठिंबा दिला, पण तेवढा काही फायदा आम्हाला झाला नाही. पण विधानसभेमध्ये ते आमच्यासोबत नसतानाही आम्ही एवढ्याच जागा निवडून आणलेली आहे. त्यामुळं दोनशे सदतीस जागा ज्या आहेत त्या विधानसभेत आम्ही निवडून आणल्या आणि आमच्या पग आमच्या दलित बौद्धांचं जे मतदान आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला झालेलं आहे.